वर कोणतेही मंत्री उपलब्ध नाही आहेत. मी आत्ताच वरून जाऊन आलो आणि अशी मंत्री महोदय जी माहिती देत आहेत ती अत्यंत चुकीची माहिती आहे. आणि विधानसभेचा वारंवार अपमान मंत्री महोदयांनी का करावा? कालही हीच परिस्थिती, परवा हीच परिस्थिती, आजही हीच परिस्थिती. फक्त म्हणजे याचा अर्थ एकटे राधाकृष्ण विखे पाटील एकटेच सिन्सिअर मंत्री आहेत, बाकीच्यांना काही देणं घेणं नाही. आणि गुलाबराव तर पूर्वीपासून आहेत, मग बाकीच्या मंत्री महोदयांना काय आहे आहे.
का आता जर मी तुमच्या चेंबरमध्ये गेलो, तुमचं खातं आहे की नाही आता तुमच्याकडे कुठला मला विषय माहीत नाही, पण तुमच्याकडे जर तुमचं गेलो तर तुमच्या चेंबरमध्ये तुमचे सेक्रेटरी बसलेले असतील, तिथं ते घेतात नोंद. का तर तुमच्याकडे टीव्ही आहे. कुठली पद्धती? तुम्ही सभागृहामध्ये बसावं म्हणून आम्ही आग्रह धरतो आणि सेक्रेटरीनी तर बसायचं नाही. काय वेगळी वेगळी पद्धत लावली का तुम्ही? कशाला एवढं डोक्यावर चढवून ठेवता प्रशासनाला? मंत्र्यांच्या केबिनमध्ये सेक्रेटरी जाऊन बसतात, तिथं नोंद घेतात. मागच्या वेळेला एका मंत्र्याने मला उत्तर दिलं की माझ्या केबिनमध्ये बसले ती नोंद घेतलंय. अरे स्वतःचं अवमूल्यन स्वतः करून घेताय तुम्ही, कशा करता स्वतःचं अवमूल्यन स्वतः करून घेता? हे बरोबर नाही. सांगा भुजबळ साहेब, काय होती तुमच्या वेळेला पद्धत?
माननीय भास्करराव जाधव साहेब यांनी जो मांडलेला मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, आम्ही सहा वर्ष वरच्या सभागृहात होतो, आम्हाला वाटलं आमचीच पत खराब झाली. इथं आल्याच्या नंतर जर सेक्रेटरी म्हणजे हे सर्वोच्च सभागृह आहे, तिथं आम्हाला वाटलं आमचं अवमानता तिथं झालेली आहे, इथं आल्यावर तर त्याच्यापेक्षा जास्त बेकार वाटायला लागली. आणि एक शब्द भास्करराव जाधवांनी वाचला की आमच्या सगळ्या भावना मेलेल्या आहेत असं म्हणले ते. तर आमच्या भावना जिवंत राहण्यासाठी किमान हे मंत्री आम्ही समजू शकतो, पण सेक्रेटरी जर हजर नसतील तर या सभागृहाची अवमानता होते असं मला वाटतं.
सूचना दिल्यात आपण.